नमस्कार मुलांनो, इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक, एकूण बारावा धडा आहे सर्वांसाठी अन्न, पान नंबर अठ्ठावन्न. धड्याचं नाव आहे सर्वांसाठी अन्न. आता इथून पाठीमागं आपण यूट्यूबवरचे पाठ पाहिलेले आहेत आणि इथून पुढं आपण आता स्वतः मी हे पाठ घेणार आहे. म्हणजे आता एक दोन पाठ घेऊन पुन्हा आपण बाकीचे पाठ पुन्हा सराव म्हणून घेणार आहेत. तर आता हा धडा आपण तुम्ही मोबाईलमध्ये जे पुस्तक आता बघताय त्या पुस्तकावरतीच तुम्ही ते मोबाईलमध्ये बघायचं आहे आणि आपण हा पाठ पाहायचा आहे. आता धड्याचं नाव आहे सर्वांसाठी अन्न. आता अन्न ही आपली गरज आहे. माणूस म्हटलं की त्याच्या अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा आहेत. या गरजा पूर्ण करण्यासाठी त्याला कष्ट पडतात. आता त्यातली ही जी पहिली जी गरज आहे अन्न, ते अन्न मिळवण्यासाठी त्याला खूप सारे प्रयत्न करावे लागतात. जगाच्या पाठीवर जी काय मानवजात आहे किंवा जी प्राणीजात आहे, वनस्पती आहे किंवा जे सजीव आहेत, ह्या सगळ्यांना जगण्यासाठी अन्नाची गरज असते. मग आता हे अन्न कुठून मिळतं? तर अन्न आपल्याला शेतातून मिळतं. कोण तयार करतं? तर शेतकरी तयार करतो. हेच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आत्ता आपण ज्या परिस्थितीमध्ये सध्या आहोत त्या परिस्थितीमध्ये म्हणजे कोरोनाच्या वातावरणामध्ये किंवा कोविडच्या वातावरणामध्ये आपल्याला अवतीभोवती जर पाहिलं तर अन्नाची जी उपलब्धता आहे ती आपल्याला लक्षात येते की शेतकऱ्याने पिकवल्याशिवाय आपल्याला ते मिळू शकत नाही. सगळं बंद होऊ शकतं किंवा सगळे कारखाने बंद, सगळे उद्योग बंद, सगळे दुकानं बंद, सगळा व्यापार बंद, परंतु एक गोष्ट चालू आहे ती म्हणजे शेतकऱ्याकडनं जे काम चालू आहे म्हणजे ते अन्ननिर्मितीचं काम चालू आहे. तर शेतकरी हे अन्न तयार करतो, ते कुठं करतो? तर ते शेतामध्ये करतो. तर हे असं अन्न आपल्यापर्यंत कसं येतं, ते तयार कसं होतं, क कोणत्या परिस्थितीत तयार होतं, कोणत्या ऋतूमध्ये तयार होतं, ते अन्न तयार करण्यासाठी काय काय करावं लागतं? नुसतं शेतामध्ये बी टाकलं म्हणजे धान्य येतं का? अन्नधान्य तयार होतं का? फळं तयार होतात का? तर नाही. तर ते एक शेती, ज्याला आपण हा शब्द वापरतो की शेती कशी केली जाते, बऱ्याच मुलांना माहीत नसतं की ज्यांना शेती आहे त्यांना कळतं. आता समजा तुम्ही तुमच्या घराच्या अवतीभोवती जर पाहिलं तर तुमच्या शेतामध्ये अनेक पिकं असतील. सध्या सोयाबीनची काढणी चालू आहे, कोणाकडे ऊस असेल, कोणाकडं द्राक्ष असेल, कोणाकडं फळबा दुसरी काही फळफळावळ असेल किंवा इतर काही भाजीपाल्याची पिकं असतील. म्हणजे ज्याला शेती आहे त्याला ते कळून चुकतं की शेतीसाठी काय करावं लागतं. पण आता ज्याला शेतीचा संबंध नाही, शेती नाही किंवा शहरामध्ये राहतात जी मुलं, त्यांना मात्र हे कळू शकत नाही. अशा वेळेला त्यांना हे कळलं पाहिजे की शेतीतनं उत्पादन कसं मिळतं, शेतीशी माणसाचा कसा संबंध आहे. तर आपल्याला या पाठामध्ये ही माहिती पाहायची आहे. तर पाहूया, पहिला आपला जो मुद्दा आहे तो शेती हा मुद्दा आहे. पण त्याच्या अगोदर काही प्रश्न आहेत तुम्हाला विचारलेले, सांगा पाहू. त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे, याच्यामध्ये प पहिला असा आकडा आहे, दिवाळीच्या सुमारास कोणत्या भाज्या येतात, कोणती फळे येतात, कोणते धान्य येते. आता मुळात लक्षात घ्या, दिवाळी हा तो जो सण आहे हा थंडीच्या दिवसात येणारा स सण आहे. म्हणजे पावसाळ्यानंतर जे सण सुरू होतात, दसरा येतो आणि नंतर दिवाळी जो थंडीच्या हंगामामध्ये असतो. मग त्यावेळेला कोणत्या भाज्या येतात, तर आपल्याला त्या भाज्यांची नावं माहिती पाहिजे. तर थंडीतल्या भाज्या कोणत्या, तर प्रामुख्याने आपल्याकडं करडई, कांद्याची पात किंवा इतर काही तत्सम भाज्या आहेत ज्या थंडीमध्ये येतात त्यांची आपण नावं सांगू शकतो. कोणती फळं येतात, आता थंडीमध्ये येणारी फळं कोणती, आपल्या परिसरामध्ये इतर परिसरामध्ये येणारी कोणती, तर वेगवेगळी फळं आपल्याला ती सांगता येतील. कोणते धान्य येते, आता थंडीतलं धान्य म्हटल्यानंतर किंवा दिवाळीमधलं धान्य म्हटल्यानंतर ज्वारी आहे, त्याच्यानंतर गहू आहे, ही थंडीतली पिकं आहेत. म्हणजे थंडीच्या सुमारास ही पिकं घेतली जातात किंवा ती केली जातात. पुढचा दुसरा जो आकडा आहे, ज्वारी, बाजरी, तांदूळ, आंबा, संत्री, फणस यांचा हंगाम केव्हा असतो. आता ज्वारी, बाजरी, तांदूळ ही धान्य आहेत, म्हणजे ज्यांचं पीठ करून आपण आहारामध्ये त्याचा वापर करतो. ज्वारी, बाजरी, तांदूळ ही यांचा हंगाम केव्हा असतो. आता ज्वारी हे थंडीत येणारं पीक आहे. आता आपल्याकडं फारशी ज्वारी केली जात नाही. मराठवाडा, विदर्भ, महाराष्ट्र राज्यामध्ये जो काही भाग आहे किंवा कर्नाटकचा काही भाग असेल, आंध्रचा काही भाग असेल, आंध्र प्रदेशचा, या भागांमध्ये ज्वारी मोठ्या प्रमाणात केली जाते. आपण ज्वारीची भाकरी आहारामध्ये मोठ्या प्रमाणात वापरतो. आता आपली जी बाजरी आहे ती आपल्याकडं किंवा मा महाराष्ट्राचं प्रमुख खाद्य आहे किंवा अन्न आहे बाजरी, ती पावसाळ्यामध्ये आपल्याकडे केली जाते. अलीकडच्या काळामध्ये उन्हाळ्यामध्ये पण केली जाते. म्हणजे दोन्ही ऋतूमध्ये, पावसाळा आणि उन्हाळा या दोन्ही ऋतूमध्ये बाजरीचं पीक आपल्याकडे केलं जातं. आता तांदूळ, तांदूळ म्हटलं तर तो आपल्याकडे जास्त पडणारा जो पाऊस आहे किंवा जो भाग पावसाचा आहे, ज्याला आपण कोकण किनारपट्टी म्हणतो किंवा घाटमाथा म्हणतो, या क्षेत्रामध्ये जिथं जास्त पाऊस पडतो तिथं तांदळाचं पीक घेतलं जातं. आता आंबा, आंबासुद्धा हा उन्हाळ्यामध्ये येणारा फळझाड आहे किंवा फळ आहे. संत्री, संत्री आहे आपल्याकडं बागा असतात किंवा नागपूरची संत्री प्रसिद्ध आहेत. फणस, आता फणस हा कोकणातलं झाड आहे किंवा मग पावसाळी प्रदेशातलं झाड आहे, पण अलीकडच्या काळामध्ये आपल्या भागातसुद्धा अनेक फणसाची झाडं आपल्याला पाहायला मिळतात. तर हा पावसाळ्यामध्ये येणारा किंवा पावसाळ्याच्या अगोदर त्या त्याचा ऋतू सुरू होतो फणसाचा, तर आपल्याला असं हे सांगता येतं. तिसरा आकडा आहे, आपण वनस्पतीच्या कोणकोणत्या अवयवांचा अन्नासाठी वापर करतो. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण वनस्पतीचे कोणकोणते भाग खातो. जसं जर आपण म्हटलं की जनावरं, गाय, बैल, घोडा हे काय खातात, तर एक चारा खातात, पाला खातात वनस्पतीचा. पण माणूस काय पाला खात नाही, माणूस वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यावरती प्रक्रिया करून वनस्पतीचे जे विविध अवयव आहेत ते खातो. मग आता कोणकोणते अवयव आहेत, तर त्याचा पहिला आहे धान्य. म्हणजे आता धान्य येतं म्हणजे त्याला कणसं येतात, ओंब्या येतात, लोंब्या येतात, ते दाणे त्याच्यात तयार होतात आणि ते दाणे आपण धान्याच्या स्वरूपामध्ये आपण खात असतो. त्याशिवाय वनस्पतीचा पाला, आता विविध प्रकारच्या भाज्या आहेत, मग त्याच्यामध्ये मेथी असेल, पालक असेल, शेपू असेल, अजून ता कोबी असेल, मुळा असेल, तर ह्या त्यांचा पाला आपण भाजी म्हणून वापरतो. फळं आहेत त्याच्यामध्ये आता काही काही आपण अनेक प्रकारची फळं खातो. केळी असेल, सफरचंद असेल, संत्री, मोसंबी, आंबा ही फळं आपण वेगवेगळ्या प्रकारची झाडांपासून म्हणजे तो एक अवयव आहे वनस्पती, तो खात असतो. काही झाडांची आपण कंदमुळं खात असतो. आता कंद, रताळी, बटाटा ही कंद आहेत. बीट ती आपण खात असतो किंवा सुरण ही सुद्धा कंदच आहे, ते आपण त्याच्यामध्ये खात असतो. काही झाडांची मुळं असतात ती आपण खातो. आता उदाहरणार्थ गाजर आणि मुळा ही झाडाची मुळं आहेत, ते आपण ती मुळं अन्नासाठी वापर करतो. म्हणजे असे अन्नाच्यासाठी आपण वनस्पतीचे विविध अवयव हे वापरत असतो. तर पुढचा मुद्दा आहे मुलांनो, शेती. आता आपण सगळ्या शेतकऱ्यांच्या घरातले आहोत, आपल्या घरी शेती आहे. तुम्ही सगळे शेतकऱ्यांच्या परिसरामध्ये किंवा शेती असलेल्या घरामध्ये तुमचा जन्म झालेला आहे, त्याच्यामुळे शेतीचं तुम्हाला थोडंसं ज्ञान जे आहे ते अवगत आहे असं समजायला काय हरकत नाही. कारण आपल्या आसपास किमान शेती पाहायला मिळते. ग्रामीण भागामध्ये आपल्या जर आजूबाजूला पाहिलं तर सगळी शेतीच आहे. शहरी भागामध्ये ते चित्र दिसत नाही, परंतु श आपल्या ग्रामीण भागामध्ये आपण स्वतः शेतकरी, आपले आईवडील, आजी आजोबा हे शेतकरी आहेत आणि आपण सुद्धा शेतकऱ्याच्या घरीच आपला जन्म झाल्यामुळं आपल्याला किमान शेतीतलं जे ज्ञान आहे ते आपल्याला घरच्या घरी मिळत असतं. पण तरी आपल्याला त्याच्यातले बारकावे आता ह्या पाठामध्ये पाहायचे आहेत. आता शेतीचे हंगाम, पहिला जो मुद्दा जो आहे तो शेतीचे हंगाम. आता शेतीचा हंगाम म्हणजे काय, तर थोडक्यात शेतीचा ऋतू. कारण कोणत्या हंगामामध्ये कोणत्या महिन्यांमध्ये कोणतं पीक घ्यायचं, त्याला हवामान अनुकूल आहे का प्रतिकूल आहे यावर तो हंगाम ठरतो. आता याच्यामध्ये पहा, पाऊस, आपल्याकडे जे ऋतू आहेत याच्यामध्ये पावसाळा असेल, उन्हाळा असेल आणि हिवाळा असेल, या वेगवेगळ्या ऋतुमानांमध्ये वेगवेगळी आपल्याकडे पिकं घेतली जातात. पावसाळ्यामध्ये येणारी पिकं वेगळी, थंडीमध्ये येणारी पिकं वेगळी, उन्हाळ्यामध्ये येणारी पिकं वेगळी. म्हणजे अशा पद्धतीने हंगामानुसार म्हणजे ऋतुमानानुसार आपल्याकडं पिकं घेतली जातात. आता पावसाळा सुरू झाल्यानंतर आपल्याकडं मग कोणी बाजरी पेरेल, कोणी कडधान्य पेरतील, कोणी सोयाबीन पेरेल किंवा इतर काही धान्याची जी पिकं आहेत किंवा भाताची लावणी केली जाते, म्हणजे ही पावसाळ्यात येणारी पिकं आहेत. आता हे शेतीचे हंगाम आहेत. वनस्पतीपासून आपल्याला अन्न मिळते, त्यासाठी शेतामध्ये पिकांची पेरणी व बागांमध्ये फळझाडांची लागवड केली जाते. पहा, म्हणजे वनस्पतींच्या अवयवांपासून आपल्याला अन्न मिळत असतं. मग आपल्याला दाणे मिळतात कणसांपासून किंवा फळं फळावळ मिळते, पा त्याच्यात जो काय पाला आहे तो भाजीपाला म्हणून वापरतो, काही कंदमुळं असतात ते आपण वापरतो, साली आपण त्यांच्या वापरतो. म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतींच्या अवयवांसाठी अवयवांचा आपल्याला अन्न म्हणून उपयोग करता येतो. त्यासाठी शेतामध्ये पिकांची पेरणी, आता धान्य म्हटल्यानंतर त्याची पेरणी करावी लागते. मग मका असेल, गहू असेल, ज्वारी असेल, ग गहू असेल, ही पिकं आपल्याला शेतामध्ये पेरावी लागतात. मग ती पेरणी झाल्यानंतर ते उगवतात, ते मोठी होतात, त्याला कणसं, त्यांना ओंब्या लोंब्या येतात, मग नंतर त्याची काढणी होते किंवा परिपक्वता झाल्यानंतर त्यांची काढणी होते आणि नंतर आपल्याला खाण्यासाठी धान्य मिळतं. आणि आता झाडं जर लावली तर त्याला फळफळावळ, म्हणजे फळफळावळीची जर झाडं असतील, आंब्याची, चिकूची, डाळिंबाची, फणसाची, सफरचंदांची, तर यांच्या बागा असतात, ती झाडं लावावी लागतात. योग्य वयामध्ये त्या झाडांना फुलं फळं येतात आणि नंतर ते आपल्याला अन्न म्हणून वापरता येतात. भारताचा सुमारे साठ टक्के भूभाग शेतीसाठी वापरात आहे. आता भारतासारख्या देशामध्ये जर परिस्थिती पाहिली, भारत हा कृषीप्रधान देश आहे. म्हणजे भारताची जेवढी जमीन आहे त्या जमिनीपैकी जवळजवळ साठ टक्के जमीन ही शेतीसाठी वापरली जाते. आता तुम्ही श जे शहरं जी आहेत ती शहरांची जमीन आणि समुद्राची जमीन किंवा जी आपण आपण माणूस ज्या ठिकाणी राहतो तेवढी जी जमीन आहे ती जर सोडली तर उरलेली बहुतांश जमीन जंगलक्षेत्र, त्याच्यानंतर डोंगर डोंगर क्षेत्र, त्याच्यानंतर ज समुद्राचं पाणी किंवा काही नद्या असतील, पाण्याचं क्षेत्र असेल, हे जर सोडलं तर जवळजवळ साठ टक्के जमीन भारतामध्ये शेतीसाठी वापरली जाते. म्हणजे भारत त्याच्यामुळेच म्हटलं जातं की हा कृषीप्रधान देश आहे, शेतीशी निगडीत देश आहे. किंबहुना भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी जवळजवळ ऐंशी टक्के लोकं ही कृषीप्रधान क्षेत्राशी किंवा कृषी क्षेत्राशी निगडीत आहेत. म्हणून आपली जी व्यवस्था जी आहे ती शेतीशी निगडीत आहे. ऋतुमानाप्रमाणे वर्षभरात शेतीचे दोन हंगाम असतात. म्हणजे आपल्या भारत देशामध्ये आपल्याला पडणारा जो पाऊस आहे, ज्याला आपण आता जो आपला पावसाळा चालू आहे किंवा आता पावसाळा संपत चालला आहे, त्याला आपण मान्सूनचा पाऊस म्हणतो. त्या मान्सूनच्या पावसावरती आपल्या भारतामध्ये शेतीचं बरंच गणित किंवा तंत्र अवलंबून असतं. मान्सून चांगला झाला तर भारतात ती शेती व्यवस्थित येते. मान्सूनवर जर परिणाम जर झाला, पावसाळा जर चांगला गेला नाही तर शेतकऱ्यांच्या पाण्याची म्हणजे शेतीला देण्याची पाण्याची व्यवस्था आहे ती बिघडते आणि मग शेती धोक्यात येते. आता ह्या वर्षी जर आपलं चित्र जर पाहिलं, भरपूर पाऊस झाला, आपल्याकडं कमी झाला असेल, परंतु बाय बाकीच्या ठिकाणी मान्सूनचा खूप पाऊस झाला, अजूनही पाऊस चालू आहे. खरं तर तो आता परतीला आहे, परंतु तो अजूनही काही ठिकाणी खूप सारा पडतोच आहे. पहा आता कोणता महिन्यामध्ये कोणता हंगाम आहे. पहा, जून ते ऑक्टोबरपर्यंतच्या हंगामास खरीप हंगाम म्हणतात. आता ही जी ओळ आहे की हा जो भाग आहे जून ते ऑक्टोबर, ह्या ओळीला अंडरलाईन करायची तुम्ही पुस्तकामध्ये. आता इथं मला करता येत नाही आता सध्या इथं, पण ही अंडरलाईन केली पाहिजे, कारण तो जो एका प्रश्नातल्या एका वाक्यातल्या प्रश्नाचं उत्तर पण आहे ते आणि गाळलेली जागा पण आहे. जून ते ऑक्टोबर हा जो काही महिन्यांचा कालावधी आहे की जूनमध्ये पावसाळा सुरू होतो आणि ऑक्टोबरमध्ये तो संपतो, ज्याला आपण मान्सूनचा सीझन किंवा मान्सून ऋतू म्हणतो, तोपर्यंतचा जो हंगाम आहे त्याला खरीप हंगाम असं म्हटलेलं आहे. खरीप हा शब्द फार महत्त्वाचा आहे. म्हणजे पावसाळ्यात जी पिकं घेतो आपण त्याला खरीपाची पिकं त्या याच शब्दावरून म्हटलं जातं. या हंगामात पावसाच्या पाण्याचा प्रत्यक्ष वापर होतो. म्हणजे या हंगामामध्ये जी पिकं घेतली जातात याच्यावरती आपल्याला इतर पाण्याची व्यवस्था न करता पावसाचं जे पाणी मिळेल किंवा पाऊस पडला तरी आपली पिकं सहज येऊ शकतात. आता उदाहरणार्थ तुमच्या अवतीभोवती जर पाहिलं तुम्ही तर तुमच्याकडं सोयाबीन तुम्हाला दिसेल. आता हे सोयाबीन तुम्हाला कधीतरी चुकून तुमच्या वडिलांनी, आजोबांनी, आजींनी त्याला पाणी दिलेलं पाहिलं असेल, नाहीतर ते पावसाच्या पाण्यावरतीच आलं. म्हणजे तुमचं सोयाबीन या वर्षी पावसाच्या पाण्यावरच तुम्ही आलेलं पाहिलं. जर पाऊस नसता पडला तर तुमच्या विहिरीचं, बोरवेलचं तुम्ही पाणी दिलं असतं, परंतु पावसाळ्यावरतीच ते आता परिपक्व झाले किंवा काढायला आला असेल किंवा काढला असेल. म्हणजे ही जी पिकं आहेत, बाजरी असेल, सोयाबीन असेल किंवा पावसाळ्यातली जी काही धान्याची पिकं जी आहेत किंवा तांदूळ आहेत, कोकणामध्ये किंवा आपल्या घाटमाथ्यावरची जी जी काही भाग आहे किंवा पश्चिम जुन्नरचा जो प पश्चिम पट्टा जो आहे त्या भागामध्ये जास्त पाऊस पडतो, तिथे त्या भाताला पाणी द्यावं लागत नाही, तर ते पावसाच्या पाण्यावरती येतं. म्हणून याला खरीप हंगाम असं म्हटलं जातं की पावसाच्या पाण्यावरती आपली येणारी शेती आहे, म्हणून त्याला ही खरीपाची शेती असं म्हटलं जातं. पुढचा जो आता ऑक्टोबरनंतरचा जो ऋतू होतो की ज्याच्यामध्ये पावसाळा संपतो आणि आता थंडीचा ऋतू सुरू होतो की ज्याच्यामध्ये पिकं बदलतात. जी पावसाळ्यामध्ये आपण पिकं घेतो ती ऑक्टोबरनंतर आपल्याला ती घेता येत नाहीत, म्हणून त्या हंगामाला वेगळा नाव आहे. पहा, ऑक्टोबर ते मार्चपर्यंतच्या हंगामाला रब्बी हंगाम असं म्हणतात. आता इथं रब्बी शब्द आहे, रब्बी आपण उच्चारामध्ये त्याला रब्बी असं म्हटलं जातं, इथं रब्बी म्हटलेलं आहे, तर तो रब्बी ती गाळलेली जागा आहे आणि एका वाक्यातल्या प्रश्नाचं उत्तर पण आहे. ऑक्टोबर ते मार्चपर्यंतच्या हंगामाला किंवा शेतीच्या हंगामाला टिंबटिंब म्हटलं जातं किंवा काय म्हटलं जातं असा प्रश्न आहे तो, आणि त्याचं उत्तर रब्बी आहे. म्हणजे हे दोन शब्द आहेत महत्त्वाचे. खरीप हंगाम जून ते ऑक्टोबर खरीप आणि ऑक्टोबर ते मार्च हा रब्बी हंगामाचा किंवा त्याला सीझन असं म्हटलं जातं. या हंगामात जमिनीत मुरलेले पावसाचं पाणी, परतीचा मान्सून आणि पडणारे दव यांचा उपयोग होतो. आता थंडीच्या दिवसामध्ये कोणती पिकं घेतली जातात प्रामुख्याने, तर <clears throat> जो पाऊस पडून गेला आहे मान्सूनचा किंवा ऑक्टोबरच्या अगोदर, त्याचा ओलावा किंवा त्याची जी काय आर्द्रता जी आहे ती जमिनीमध्ये असते आणि त्या पाण्याचा म्हणजे जमिनीत असलेल्या किंवा मातीमध्ये असलेल्या पाण्याचा पिकांना प्रत्यक्ष उपयोग होतो. त्याशिवाय थंडीमध्ये पडणारं जे दव आहे की या दवाचाही त्याच्यामध्ये त्याला उपयोग होतो. मग आता ही कोणती पिकं आहेत ज्याला कमी पाणी लागतं आणि त्या जमिनीतल्या ओलाव्यावरती ती पिकं येतात. सगळ्यात महत्त्वाचं उदाहरणार्थ हरभरासारखं जे पीक आहे की ह्या हरभरा पीक जे आहे याला फार पाणी लागत नाही किंवा पाणी द्यावं लागत नाही. जो पावसाचा ओलावा आहे त्या जमिनीमध्ये हरभरा पेरला की एखादं पाणी दिलं किंवा नाही दिलं तर नुसत्या त्या पावसाच्या ओलाव्यावरती आणि थंडीचा जो काही दव पडतं किंवा जे काही बाष्प तयार होतं त्या बाष्पाच्या थेंबांवरती या हरभऱ्याचं पीक पूर्ण येतं. त्याशिवाय करडई असेल, तेलबी आहे किंवा तेल ज्याला आपण गळीताचं पीक म्हणतो, हे सुद्धा थंडीच्या थंडीच्या दिवसामध्ये येतं. तूर असेल तीसुद्धा थंडीच्या दिवसातच येते. अशा पद्धतीने ही ठराविक पिकं जी आहेत ते आपल्याला त्याच्यामध्ये म्हणजे या रब्बी हंगामामध्ये पाहायला मिळतं. त्याच्याशिवाय जर धान्याचं पीक किंवा आपण ज्याला तृणधान्य ज्याला म्हणतो आपण, पिठू पीठ ज्याचं बनवलं जातं त्याच्यामध्ये गहू हे एक प्रमुख धान्य आहे. हा सुद्धा जो काय सीझन आहे किंवा याचा जो ऋतू आहे तो सुद्धा आपल्याला या थंडीमध्येच पाहायला मिळतो. एकदा का थंडी सुरू झाली तुम्हाला अवतीभोवती काय दिसतं, गव्हाच्या पेरण्या झालेल्या दिसतील किंवा गव्हाची शेती दिसेल. आपल्याकडं थंडीमध्ये कांदासुद्धा, कांदा हा जो काय कंदमूळ जे किंवा कंद पीक जे आहे ते सुद्धा आपल्याला या थंडीच्या रब्बी हंगामामध्येच आपल्याला पाहायला मिळतं. तर या हंगामाला जमिनीत मुर मुरलेल्या पावसाचं पाणी आणि परतीचा मान्सून आणि पडणारे दव यांचा उपयोग होतो.
याशिवाय मार्च ते जूनमध्ये जी पिकं घेतली जातात त्यांना उन्हाळी पिके म्हणतात. आता हा पुढचा सीझन, पुढचा हंगाम की आता मार्चच्या नंतर उन्हाळ्याचे दिवस आहेत. या उन्हाळ्यामध्ये कोणती पिकं घेतली जातात आपल्याकडं, तर वेगवेगळ्या प्रकारची नवे नवे जा जातीची जे बियाणे आहेत जी उन्हाळ्यामध्ये सुद्धा तग धरू शकतील ती त्याच्यामध्ये घेतली जातात. मग अलीकडच्या काळामध्ये जी पूर्वी फक्त बाजरी आपल्याकडं पावसाळ्यामध्ये घेतली जायची किंवा केली जायची तीच बाजरी आता आपल्याकडं उन्हाळ्यामध्ये सुद्धा भर एप्रिल महिन्यामध्ये आपल्याकडं पाहायला मिळते. म्हणजे बियाणांमध्ये थोडा बदल झाला, उन्हाळ्यामध्ये तग धरेल अशा प्रकारची त्यांची रचना बियाणांमध्ये झाली आणि आपल्याला उन्हाळी बाजरीसुद्धा काढता येते. किंवा मग भुईमुगाचं पीक असेल जे पावसाळ्यातलं आहे परंतु ते उन्हाळ्यामध्ये सुद्धा आता आपल्याला पाहायला मिळतं, त्याला उन्हाळी पिकं असं म्हटलं जातं, ज्याचा कालावधी जो आहे तो मार्च ते जूनमध्ये आहे आणि त्याला उन्हाळी पिकं म्हणतात. म्हणजे खरीपाची पिकं, रब्बीची पिकं आणि उन्हाळी पिकं. जो पावसाळ्यामध्ये जो हंगाम असतो त्याला खरीप म्हटलं जातं, जो थंडीमधला जो हंगाम असतो थंडीच्या दिवसांमधला तो रब्बीचा हंगाम असतो आणि जो आता उन्हाळ्यातला जो हंगाम आहे ज्याच्यामध्ये काही पिकं घेतली जातात त्याला उन्हाळी पिकं असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, फक्त पिकं कोणत्या महिन्यात किंवा कोणत्या हंगामामध्ये कोणती पिकं घेतली जातात. खाली एक मुद्दा सांगा पाहू, भातशेती कोणत्या हंगामात केली जाते किंवा करतात? आता भातशेती हा भाताच्या सारख्या पिकाला पावसाचं पाणी लागतं किंवा भरपूर पाणी लागतं, मग पर्यायानं त्याचं उत्तर येईल की ते भा भातशेती ही पावसाळ्यामधलं पीक आहे, तुम्हालाही माहिती आहे. आता शेती करताना कोणकोणती कामं करावी लागतात? जर आपल्या अवतीभोवती आपण जर पाहिलं, पूर्वीच्या काळात आपल्याला बैलांनी शेती केलेली दिसायची, परंतु आपल्या अवतीभोवती आता बैलं कमी दिसतात किंवा आपल्या शेतांमध्ये बैलं मशागत करताना दिसत नाहीत. सगळी कामं ही यांत्रिक पद्धतीने ट्रॅक्टर, हार्वेस्टर किंवा वेगवेगळ्या प्रकारची यंत्रसामग्री वापरून आपल्या शेतामध्ये ही कामं करताना पाहत असतो. तर शेतीची कामं, आपल्या शेतातील पीक चांगले वाढावे असे प्रत्येक शेतकऱ्याला वाटते. पीक चांगले वाढले तर त्यापासून त्याला उत्पन्नही अधिक मिळते. भरघोस शेती उत्पादनासाठी उत्तम जमीन, उत्तम बियाणं व खते तसेच पाण्याची उपलब्धता असावी लागते. म्हणजे जर शेतीचं योग्य असं नियोजन करायचं असेल किंवा शेतीसाठी काय आवश्यक असतं, कोणते घटक म महत्त्वाचे आहेत किंवा काय गरजा आवश्यक आहेत, तर आपल्या शेतातील पीक चांगलं वाढावं असं वाटत असतं शेतकऱ्या. प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की माझं पीक चांगलं आलं आलं पाहिजे, पण नुसतं वाटून उपयोग नाही, तर त्यासाठी त्याच्याकडे काही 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 गोष्टी असणं आवश्यक आहेत. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत? तर पीक चांगलं वाढलं वाढते काय त्याच्याकडे त्यासाठी आवश्यक आहे, तर म्हणजे त्याला त्याचं आर्थिक फायदा होऊ शकतो किंवा त्याचं उत्पन्नही वाढू शकतं. तर त्यासाठी त्याच्याकडे उत्तम जमीन असली पाहिजे. म्हणजे त्याची जी ज्या जमिनीमध्ये तो पीक घेणार आहे त्या जमिनीचा जा दर्जा जो आहे ती चांगली असली पाहिजे. आता चांगली जमीन म्हणजे काय, तर जिच्यामध्ये पीक टाकल्यानंतर पेरणी झाल्यानंतर तिच्यामधनं चांगलं उत्पादन मिळेल, तिच्यामध्ये दगड, गोटे, खडक किंवा मुरूम नसावा, जेणेकरून ती पिकांना योग्य अशी साथ देईल. उत्तम बियाणं वापरलं पाहिजे. चांगलं बियाणं वापरलं तर पीकसुद्धा चांगलं येतं. खराब बियाणं जर वापरलं पिका त्याची उगवण क्षमता जर नसेल तर आपल्याला ती उगताना दिसत नाही. उदाहरणार्थ कांद्याचं रोप टाकायचा आता सीझन आहे, कांद्याचं रोपाचं बीज जे आहे किंवा कांद्याचं बीज जे आहे जर चांगल्या दर्जाचं नसेल तर ती रोपं येत नाहीत, मग शेतकऱ्याचं नुकसान होतं. उदाहरणार्थ आता कांद्याचं बी जर तुम्ही पाहिलं, त्याचा भाव जर पाहिला चार हजार, साडेचार हजार, पाच हजार रुपये किलो झालेला आहे. अशा पद्धतीमध्ये जर एखाद्या शेतकऱ्याने जर पाच हजार रुपये किलोने कांद्याचं बी आणलं आहे आणि ते जर बनावट असेल, ते जर चांगल्या दर्जाचं नसेल, उत्तम दर्जाचं जर नसेल तर ते टाकलं त्याने आणि ते उगलंच नाही तर त्याचे ते पैसे फुकट जातील. म्हणून उत्तम बियाणं जर वापरलं, चांगलं कोंब आले, तेच कांद्याचे कोंब लावले तर त्याच्यापासून चांगला भरपूर कांदा त्याला मिळू शकतो. म्हणून उत्तम बियाणं गव्हाचं, बाजरीचं, ज्वारीचं, सूर्यफूल, शेंगदाणा ही सगळी बियाणं जी आपण पाहतो ही उत्तम दर्जाची असतात, म्हणूनच आपल्याला भरघोस भरघोस असं उत्पादन मिळतं. त्याच्याशिवाय खतं, आता वेगवेगळ्या प्रकारची खतं जी असतात तीसुद्धा खतं जमिनीला किंवा त्या पिकाला द्यावी लागतात आणि उत्पादन त्याच्यामुळे वाढतं. त्याशिवाय जमिनीला जी पाण्याची जी गरज आहे पिकाची, त्या जमिनीच्या शेजारी किंवा आसपास पाण्याचा स्रोत लागतो. तो पाण्याचा स्रोत जर योग्य असेल तर आपल्याला योग्य असं पाण्याचं नियोजन करून पिकांना आपल्याला पाणी देता येतं. आता मशागतीची कामं करणं आवश्यक असतं. त्याचबरोबर शेतातील पिकांचे संरक्षण करावे लागते. म्हणजे पीक एकदा काढणीला आलं किंवा काढणीच्या अगोदर ते हिरवंगार असताना त्याच्यावरती अळी, नाकतोडे, किडे किंवा जे काही कीटक आहेत या कीटकांपासून त्या पिकांचं संरक्षण होण्यासाठी आपल्याला मग त्याच्यासाठी फवारण्या असतील, त्याच्यासाठी काय खुरपणी असेल, ग तण जर जास्त होत असेल किंवा गवत जास्त होत असेल, म्हणजे त्या गवतापासून त्या पिकाचं संरक्षण झालं पाहिजे, त्या कीटकांपासून त्याचं संरक्षण झालं पाहिजे, यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात. शेवटी हाती आलेल्या धान्याची सुरक्षित साठवण करावी लागते आणि शेवटच्या याच्यामध्ये एकदा का पीक तयार झालं की आपल्याला ते सुरक्षितरित्या ते साठवून ठेवावं लागतं. जर ते साठवलं नीट नाही तर मग उंदीर, घुशी यासारख्या कृदंत प्राण्यांचा त्याला त्रास होतो आणि शेवटी नुकसान शेतकऱ्याचं होतं. म्हणून या सर्वच प्रक्रिया पीक शेतीच्या कामांमध्ये महत्त्वाच्या असतात. आपल्या देशाची लोकसंख्या वाढत असली तरी सर्वांच्या अन्नाची गरज भागवली जात आहे. शेतीच्या सुधारित पद्धतीचा वापर केल्यामुळे ते शक्य झाले आहे. म्हणजे आता आपल्या भारतासारख्या देशामध्ये, भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये शेती तंत्रज्ञानामध्ये खूप सारी प्रगती झालेली आहे. पूर्वीचा जर काळ पाहिला तर भारत हा पारंपरिक शेती करणारा देश होता, म्हणजे पारंपरिक साधनांच्या सहाय्याने शेती करणारा देश होता. पण अलीकडच्या काळामध्ये अधिक अनेक अशी उपकरणं आली, अनेक अशा साधनांचा वापर झाला, आधुनिक तंत्र त्याच्यामध्ये वापरलं गेलं आणि आता आधुनिक बियाणं, आधुनिक खतं या सगळ्यांचा किंवा पाण्याचं नियोजन, सिंचनाच्या वेगवेगळ्या पद्धती या सगळ्याचं नियोजन चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांनी केल्यामुळं आज भारतामध्ये भारताच्या लोकांची किंवा भारतातल्या किंवा देशातल्या लोकांची अन्नाची गरज भागवून आपण दुसऱ्या देशातल्या लोकांना आपलं अन्नधान्य निर्यात करतो आणि परकीय चलन किंवा आपण भरपूर असा पैसे कमवतो. तर अशा प्रकारे ही शेतीचं कामं जी आहेत, शेतीच्या निगडीत जी कामं आहेत ते आपण आत्ता पाहिलेली आहेत. आता आजच्या ह्या वेळामध्ये आपण या मुद्द्यापर्यंत हा पा पाठ पाहिलेला आहे. उद्याच्या तासामध्ये पारंपरिक शेतीपासून हा पुढचा मुद्दा आपण पूर्ण करणार आहोत. आता जेवढं आपलं झालं आहे आत्ताचं तेवढं तुम्ही एकदा पुस्तकातनं वाचायचं आहे किंवा हा जो व्हिडिओ आहे तो पुन्हा एकदा ऐकायचा आहे किंवा वाचायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ते लक्षात येईल आणि तुम्हाला ज्या वेळेला त्याच्यावरचे प्रश्न विचारले ते त्यावेळेला तुम्हाला ती अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पाठ पूर्ण करायचे आहेत. अधूनमधून आपल्याला हे सगळ्या सगळ्या पाठांचा गोषवारा अशा पद्धतीने घ्यायचा आहे. ठीक आहे.